मी बी एस सी सिव्हिलमध्ये पास झालो याचा घरात सर्वांनाच आनंद झाला. त्यात आधीचा मी I T आयचा सर्वेअरचा डिप्लोमा घेतलेला. त्यामुळे जिथे ॲड निघेल तिथे अर्ज देऊ लागलो. म्हणतात ना, नसीब बलवत्तर तर सगळ्या गोष्टी कशा घडून येतात. त्यावेळी विभागीय निवड मंडळ होते. औरंगाबादला त्याचं मध्यवर्ती कार्यालय. त्याचे मेन अध्यक्ष होते वसंतराव सरदेसाई. माणूस प्रामाणिक, एक पैशाचा आर्थिक व्यवहार नाही. सिलेक्शन करेल तर योग्य व्यक्तीचेच. आणि म्हणूनच माझी निवड सार्वजनिक बांधकाम कनिष्ठ अभियंता ह्या पदावर झाली. फक्त प्रॉब्लेम एकच आला की मला पहिली अपॉइंटमेंट ऑर्डर गडचिरोली ह्या आदिवासी दुर्गम नक्षलवादी एरियात मिळाली. एटापल्ली हे माझं हेडक्वार्टर. तिथलं घनदाट जंगल. माझ्याकडे ह्या जंगल परिसराचा चार्ज होता. एक दिवशी मी तिथल्या बारबंडी भागाचा सडक बांधण्याचा सर्वे करून रिपोर्ट तयार केला. सोबत सोमानी ठेकेदार होते. त्यांनीच हा एक कोटी तीस लाखाचा ठेका घेतला होता. त्यांनी एका ढाब्यावर मला जेवण देण्याचा आग्रह धरला. आम्ही दोघांनी दोन मोटारसायकली ढाब्यासमोर उभा केल्या. रात्रीचे आठ वाजले होते. दिवस उन्हाळ्याचे होते. ढाब्याच्या बाहेर कॉट्स टाकले होते. आजूबाजूला बरेच ट्रक उभे होते. एवढी गर्दी बाकीच्या ढाब्यावर दिसत नव्हती. मी म्हटलं तसं, सोमानीजी, यह ढाबा अच्छा चलता. जी हाँ साहब, यहाँ सब कुछ मिलता ना. सब कुछ? सोमानी हसले. मी पाय मोकळे करण्यासाठी बाहेरच्या मोकळ्या मैदानावर जाण्यास निघालो आणि एका तारेवर सलवार, कुर्ता, साडी, परकर, ब्रा, पॅन्टी वाळत घातलेल्या दिसल्या. आणि मग त्या ढाब्याच्या गर्दीमागचं गूढ रहस्य मला उलगडलं. तिकडून आलो तर सोमानीजींनी फुल ऑर्डर दिलेली होती. पलंग, त्यावर दोन लाकडी आडव्या पाटल्या, त्यावर मोगल मोनार्कचा व्हिस्कीचा बंपर, दोन ग्लास, बर्फाचे तुकडे. सील फोडिये साहब. आप फोडिये ना. जी नहीं. अरे आप अनुभवी है, आप सील फोडिये. अखेर हसत हसत मी सील फोडले. दोन ग्लास चिअर्स केले. जेवण आटोपले. त्यावेळी रात्रीचे सव्वा दहा वाजले होते. दारूनं आपला अंमल दाखवायला सुरुवात केली होती. मला काही सुचेनासं झालं होतं. आता एटापल्लीला जाऊन फक्त झोपायचंच होतं. अजून आपलं लग्न वगैरे काही झालं नव्हतं. म्हणून मी सुद्धा जाऊन आरामच करणार होतो. शिवाय हिरो होंडा सोबतीला होतीच. सत्तर किलोमीटर अंतर पार करायला असा कितीसा वेळ लागेल म्हणून. आणि दुसरी गोष्ट, आजचा खर्च ठेकेदार सोमानी करणार होता. हे पाहून मी म्हणालो, सोमानीजी, यहाँ वो भी सुविधा है क्या? सोमानी खुदकन हसला. म्हणाला, है ना, तभी तो यहाँ रश होते हैं ना साहब.
फिर हमें भी कुछ दुनिया दिखा दो सोमानी जी. ऐसी बात है तो चलो मेरे साथ. आम्ही काउंटरजवळ गेलो. सोमानी त्या मॅनेजरसोबत बोलला. काही वेळानं सोमानी मला म्हणाला, आओ साहब पीछे से. आणि मी त्याच्या मागून चालू लागलो. पाठीमागे एका खोलीमध्ये जनानखानाच होता. एक से बढकर एक लडकिया. मी मॅनेजरला म्हटलं, काय हो मॅनेजर साहेब, तुम्हाला भीती नाही वाटत? भीती कशाची? हा प्रश्न ऐकल्यावर माझी मलाच लाज वाटली. ज्यांनी सारी दुनिया पाहिली आहे त्याला अशा धंद्याची कसली भीती वाटेल? भीती वाटते ती आपल्यासारख्या कमी दुनिया पाहिलेल्या पांढरपेशी प्रतिष्ठित माणसांना. आणि म्हणूनच आपण गरीब आणखी गरीब होत चाललो आहोत. गरिबी हटाव वगैरे नारे सब झूट आहेत. कौन से होना साहब? पाण्यातला फुगा चटकन वर यावा तसा मी भानावर आलो. मी पाहू लागलो. स्त्री सौंदर्य व्यक्तिसापेक्ष वेगळं असू शकतं, पण शरीररचना आणि शरीरसौष्ठव यात काय निसर्गानं फरक केला असावा? मी म्हणालो, ही जा रुपा. रुपा मेडी फ्रॉक घातलेली मुलगी मला हसत हसतच आत घेऊन गेली. तासाभरानं मी तेथून बाहेर आलो. बाहेर सोमानी माझी वाटच पाहत होता. सोमानी माझ्याकडे पाहून हसला. मला जरा लाजल्यासारखे वाटले. थोड्याच वेळात मी सोमानीचा निरोप घेतला. त्यावेळी रात्रीचे बारा वाजून पाच मिनिटे झाले होते. मी मोटारसायकलला किक मारली आणि रस्त्याला लागलो. दारूची भरपूर नशा आणि रुपाच्या जवानीची मदहोश नशा या दोन्ही नशेत धुंद होऊन मी मोटारसायकल पळवत होतो. समोर पैनगंगा नदीचा पूल आला. भला मोठा पूल, प्रशस्त पात्र, भरपूर पाणी. हिरो होंडानं फक्त पूल पार केला आणि अचानक मी मोटारसायकल थांबवली. बाप रे! माझी नशा खाडकन उतरली. एक भली मोठी लांबलचक जाडी भरडी माणसाची टांग माझ्या सडकेत हळूहळू आडवी येऊ लागली होती. मी डोळे फाडून पाहतच राहिलो. बहुधा ते वडाचं झाड असावं. अंधारातही ते अजस्त्र झाड आणि त्याच्या पारंब्या स्पष्ट दिसत होत्या आणि दिसत होती त्या झाडावरून क्रमाक्रमाने हळूहळू लहानाची मोठी होत असलेली ती भली मोठी टांग. त्या टांगेनं माझा रस्ता अडवला. आता कसं जायचं? आपण ही साला मूर्खच. माहीत आहे हा जंगलखोऱ्याचा रस्ता आहे. त्यात नक्षलवादी लोकांचा प्रादुर्भाव आणि जादूटोणा, भूतभुताटकी याचं या जंगलात साम्राज्य.
सोमानीला लवकर तरी सुट्टी मागायची असती. बसलो त्याच्यासोबत आराम करत. आणि आता एवढ्या रात्री एकटं असं ह्या पुलावर नदीकाठी काय करायचं? अतिशाना त्याचा बैल रिकामा म्हणतात ते असं. ॲक्सिलेटर कमी केलं, ब्रेक दाबले, मोटारसायकल थांबली. आता पाहतो तर ती टांग पूर्ण नाक्याचा पाईप आडवा लावलेला असतो तशी आडवी, उघडी बंब, भरपूर केस, गोरीपान, हातात मांडी काय साधी पोटरीही मावणे महाकठीण. त्याचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला पण तो दिसला नाही. हळूहळू रात्र तरुण होत होती. काळा किट्ट काळोख सर्वत्र पसरला होता. सगळीकडे स्मशान शांतता होती. फक्त नदीच्या पात्रातल्या प्रवाहाचा आवाज तेवढा येत होता. सगळीकडे सामसूम वातावरण होते. माझी तर बोबडीच वळू लागली. छातीचे ठोके वाढले. हातापायातली शक्ती निघून जात असल्यासारखी वाटली. झक मारली आणि त्या त्या बयेसोबत दोन तास घालवले. याचं फार फार वाईट वाटू लागलं. मी त्या टांगेकडे सूक्ष्म नजरेने पाहू लागलो. आता ती टांग स्प्रिंगसारखी वर खाली होऊ लागली होती. ह्या सडकेनं यापूर्वी मी अनेकदा आलो होतो, पण एवढी रात्र कधी होऊ दिली नव्हती. आणि योगायोगानं त्यावेळी आत्ताच्यासारखी अमावस्या रात्रही नव्हती. हे कसं काय आपल्या ध्यानात आलं नाही? गद्दे पंचवीसी. होय, पंचवीस वर्षाचं वय होणं म्हणजे गद्दे पंचवीसी. दिवसाच्या आत मी सगळा रिपोर्ट आणि सर्वे करून एटापल्लीला आलो असतो तर अशा भयानक प्रसंगाला तोंड देण्याची वेळच आली नसती. माझं तर डोकंच बधीर होत होतं. मी तिथल्याच एका दगडावर बसलो, खाली मान घालून. काही वेळ तसाच बसलो आणि अचानक दचकल्यासारखं मान वर केली. अरे बाप रे! मी ततपप करू लागलो. डोळ्यात भीती दाटली. मी नदीच्या प्रवाहात लक्ष देऊन पाहू लागलो. एक अजागळ माणूस पाण्यातून हळूहळू वर येत होता. तो माझ्याकडे पाहतोय. पाहताना त्याचे डोळे आग ओकत आहेत आणि आणि त्याची मान बॉल बेरिंगसारखी चारी बाजूनी फिरते. जणू तो आपलं भक्ष्य चारी दिशेने कुठं मिळते काय ते शोधतोय. आणि माणूसही केवढा, पंचवीस फूट उंच, डोळे मोटारच्या टायर एवढे, तेही लाल भडक, आग ओकणारे. मग ती मग ती टांग, बाप रे, त्याचीच ही लांब टांग असावी. त्याला पाहता पाहता माझी तर शुद्धच हरपली. पुढे काय झालं कळलंच नाही. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा मी गडचिरोली येथे हॉस्पिटलमध्ये भरती होतो आणि आजूबाजूचे माझे मित्रमंडळी आपापसात बोलत होती. मी कान देऊन ते ऐकू लागलो.
अहो, त्या पुलावर सरकारनं टॉल टॉस नाका बसवला होता. तिथं एक आवाढव्य शरीराचा एक वॉचमॅन होता. त्याचं नाव झाकीर खान होतं. थोडा गुंड प्रवृत्तीचा होता तो. एका कॉन्ट्रॅक्टरनं त्याचा खून केला आणि त्याच नदीच्या पाण्यात बुडवून त्याला ठार केलं. अमावस्या पौर्णिमेला तो त्या पुलावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना असाच त्रास देत असतो. कानावर हे शब्द पडत होते. दवाखान्याचं वातावरण शांत होतं, पण मी आतून बाहेरून पूर्णपणे भयभीत झालो होतो. मला अजूनही ती लांब टांग, त्याचे लाल भडक डोळे आणि तो आवाढव्य माणूस जसाच्या तसा समोर दिसत होता. धन्यवाद.